आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Hindi सिनेसृष्टीतील अभिनेता गोविंदा शिवसेनेत आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं स्वागत करत कलाकार हा कलाकार असतो, त्याचा अपमान करणाऱ्याला जनता धडा शिकवेल असं म्हटलं होतं. गोविंदांचं स्वागत आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका करून आपला जाज्वल्य इतिहास आणि खरा इतिहास पोहोचवणाऱ्या माझ्यासारख्याच्या बाबतीत मुख्यमंत्री शिंदे यांचे पूर्वाश्रमीचे सहकारी आणि आता ज्यांनी पक्ष बदलला ते शिवाजीराव आढळराव पाटील हे नाटक्या नौटंकी म्हणत हिणवतात, अशी खंत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केली आहे. तसेच कलाकारांची कदर केल्यानं मुख्यमंत्र्यांचे आभार मानले आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी सगळ्या गोष्टी आपल्या सहकाऱ्यांच्या लक्षात आणून द्याव्यात असा सल्लाही त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिलाय. मला असं वाटतं की सिनेस्टार गोविंदा मागे एका टर्ममध्ये खासदार होते, तेव्हाचा त्यांचा परफॉर्मन्स बघावा आणि मला थोडीशी पातळी सोडून नाटके अशा शब्द जर कोणी हिणवत असेल त्यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस यामधला माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स तपासून पाहावा, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. पहिल्याच टर्ममध्ये तब्बल तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर शिरूर मतदारसंघाचे अनेक प्रश्न हे मार्गी लावल्यानंतर हिरिरीने मांडल्यानंतर कोण अशा पद्धतीने टीका करत असेल तर त्यातून ज्याची त्याची संस्कृती दिसते, असंही ते म्हणाले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पिंपरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.